विहान काय करतो बाळा? इकडे ये. बाबां तू चिकू खातोय? आतुला ये, चिकू घेऊन ये आतुला आपल्या. ये इकडं.
आतला चिकू आणजा की असला तर का तिथं ते घामेले का असतात चिकू आणते ते सगळा.
संपले बहुतेक, होते संपले. बघ बरं गम्याला चिकू आहेत का आतमध्ये?
त्यानं खाल्लं दोन.
हम्म.
हां,
नारळ झाडाला भरपूर झाडाला नारळ लागलेत ना. हे विहान
त्याला गोष्ट खाणं पाहिजे, गाळा नको म्हणतो काय नको.
काय रे? दीदी कुठे आपली दीदी?
दीदी दीदी
हे बघ इथे. दीदी म्हणे ग दीदी म्हण.
दीदी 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 कुठे आपली दीदी? काय नव का
हम्म. लसूण लय महाग झालाय ना.
उन्हाळा टाक बिना आणखी वेळ खायला.
दुकान जाऊन बघून ये लसूण, आणि एक किलो घेऊन ये, कसा रेट आहे बघून. आणि मीठ पण आण चार किलो.
इकडे
हा
आपल्याला मीठ पण लागेल ना.
हो, मीठ नको चटणी कशाने करा.
चार किलो तीस साडेतीन किलो मिरची आहे ना आपली, तर साडेतीन किलो मीठ लागतं ना.
हो हा
साडेतीन किलो मिरची तर मीठ.
चार तीन किलो घालायचं, पण आता तुझ्या बोटात नाही मिळत, चार किलो घ्यावा लागणार.
होय होय.
चार किलो आण, चार किलो आण, चार किलो.
मम्मी कुठे गेली त्याची ग? कढीपत्ता नाही गेली मामी. आंब्याला आंबे भरपूर लागलेत ना. तू सारखं कसं पडतो ग? आंब्याला भरपूर आंबे लागलेत आमच्या. हापूस आंबा आहे हा, खूप गोड आंबे आहेत. सुलभा कढीपत्ता तोडा गेले, भाजीत घालाय. विहान या साईडला आमच्या शेजारी ब्राह्मण आहेत, त्यांचं आहे शेत हे ब्राह्मणांचं. ऊस लावले, वांगी लावलेत त्याच्यात. हम्म, कशाला भांडता रे दोघं? सु विहान पकड दिदीला, आपल्या पकड दिदीला, पकड पकड दिदीला, दिदीला पकड. हळूच जा, पडशील. सुहान त्याला पकड, पडेल तो. माझे मम्मी पप्पा बसलेत, माझे आई वडील आहेत,
सौरा कोणाची शशी
तुझी बायको ते बायको
सुलभा आहे.
त्यांना सौरा आहे.
मग काय सोबत नाही.
आणि हे आमचं गावाकडचं घर आहे मस्तपैकी.
सौरा म्हणते माझं
हो का, बाहेरून कसं दिसतंय.
तिथे नाही जायचं, हे इथे लावलं.
तर आज व्हिडिओ इथं थांबवते, उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर आज बाय.